एकनाथ शिंदेसोबत गुवाहाटीला गेलेले 4 वेळा आमदार असलेले बच्चू कडू 2024च्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. अचलपूर मतदारसंघातून त्यांचा 12,000 मतांनी पराभव झाला. त्यानंतर मात्र त्यांनी महायुती सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळते. आता त्यांनी 5 मंत्र्यांनाच कसं टार्गेट करणार हेच सांगितलंय.
2 तारखेला अजितदादांच्या बारामतीपासून सुरू करू. 3 तारखेला पंकजाताई मुंडे यांच्या गावात, नंतर बाळासाहेब पाटील, नंतर 5 तारखेला संजय राठोड आणि तिथून आम्ही नागपूरवरून मोझरीला येऊ आणि 7 तारखेपासून उपोषण सुरू करू. खरं मग वारंवार व्हायचं कारणच असं आहे का सरकार बोलायलाच तयार नाही त्यावर. रायगडाला उपोषण बसल्यानंतर त्यातले 4 मुद्दे आमचे राहिले आणि आत्ता जेव्हा आम्ही मेळघाटमध्ये गेलो तर त्यांना 6 महिन्यापासून त्यांचं मजुरी नाही आहे, म्हणजे कामावर गेले 6 महिन्यापासून मजुरी भेटली नाही आणि त्यांचे काही मुद्दे होते. असे आम्ही 3-4 मुद्दे त्याच्यात टाकून या 7 जूनपासून मोझरीला आमरण उपोषण करणार आहोत. ते 3 दिवसात होतं रायगडाचं, त्याच्यात 19 मागण्या मंजूर केल्या पण त्याचे GR निघाले नाही, त्याच्या बाबतीत प्रोसेस झालेल्या नाही. पण मीटिंग घ्यायची आणि त्याला सोडून द्यायचं हे होणार नाही. तेथपर्यंत त्याला अंतिम स्वरूप प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन काही सोडणार नाही. कर्जमाफीबद्दलही फडणवीस साहेबांना 10 डाव सांगितलं, प्रत्येक सभेतल्या कॅशेट आमच्याकडे आहे, पण ते बोलायलाच तयार नाही. तर बजेट नाही म्हणता तर आम्हाला पैसे देणारी व्यवस्था आमच्याकडे आहे. आमच्याकडे तशा प्रकारची बँकिंग आहे, जे अमेरिकन ग्लोबल कंपनी आहे ते पण पैसे द्यायला तयार आहे. आम्ही त्यांना 1 लाख कोटी रुपये बगर व्याजी देऊ, त्यांना 5 वर्ष व्याजच लागणार नाही. असं असताना बोलायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे त्यावर. तुम्ही दिलेलं आश्वासन आहे, MSPच्या 20% बोनस देतो म्हटलं होतं, ते पण त्यांनी पुरं केलं नाही. 6,000 रुपये जो काही परतावा येईल सोयाबीनचा SGSTचा तोही त्यांनी दिला नाही आहे. ते जे कबूल केलं त्या बाबतीतच आम्ही बोलतो आहे.
भाऊ, तुम्ही गुलाबराव पाटलांच्या गाडीची हवा सोडण्याचं म्हटलं होतं, आता ते बावनकुळेंच्या गाडीचं टायर काढतो बोलले.
भाऊ, 7 तारखेचा तुमचा आंदोलन.
गुलाबराव पाटलांना एवढी सुरक्षा वाढवली आहे आम्ही बोलल्यावर, आता त्याचा आम्ही व्यवस्थित योग पाहतोय. आमची सगळी टीम कामी लागलेली आहे, फक्त सुरक्षेमध्ये प्रचंड वाढ केली त्याच्यामुळे थोडी गलपत होत आहे, पण ते सोडू नक्की.
बावनकुळे गाडीचं तुम्ही.
बावनकुळेंच्या गाडीचे चाक काढणार असा इशारा दिला तुम्ही.
15 जूनपर्यंत जर त्यावर जर व्यवस्थित निर्णय घेतला नाही, बावनकुळे म्हणत होते की आम्ही कर्जमाफी करतोय, पण ते तारीख सांगत नाही आणि तारीख सांगायसाठी आम्हाला चाक काढावं लागेल.
तर कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेल्या बच्चू कडूंनी अजित पवार, पंकजा मुंडे, बाळासाहेब पाटील, संजय राठोड आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय. कर्जमाफीसह इतर काही मुद्द्यांवरून उपोषण करणार असल्याचं बच्चू कडू म्हणाले. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून याआधीही बच्चू कडू आणि त्यांची प्रहार संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. राज्यातील सत्ताधारी नेत्यांच्या घरासमोर प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. स्वतः बच्चू कडू हे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर जाणार होते, तसे ते निघालेही होते, मात्र पोलिसांनी त्यांना मध्येच अडवलं होतं. त्यानंतर आता त्यांनी थेट मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी ते उपोषण सुद्धा करणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही बोलताना बच्चू कडू यांनी संशय व्यक्त करत निवडणुका कोणत्या महिन्यात होऊ शकतात हेच सांगितलंय.
आत्ता मला वाटते पावसाळ्याचं कारण समोर येईल. आत्ता घेतलं तर आम्ही पाहतोय मे, एक महिना द्यावं लागेल आणि जून आणि जुलैमध्ये येईल. पावसात निवडणुका होणार नाही. मला वाटते ते सगळं निर्णय व्यवस्थित, फार व्यवस्थित म्हणजे विचारपूस करूनच झालेला आहे आणि तो ऑक्टोंबरमध्येच घेणार आहे. तुम्ही एक सांगा, ही किती मोठी वाईट गोष्ट आहे. विलासराव जेव्हा 26/11 झाला होता तेव्हा आबा फक्त हिंदीमध्ये थोडंसं शब्द बोलताना चुकले होते, तेव्हा भारत पुरा अंगावर गेला होता. त्यांना राजीनामा द्यापर्यंत व्यवस्था आली होती. विलासरावला तर राजीनामा द्यावा लागला होता. आणि मोदीजी हमला झाल्यानंतर तुम्ही बिहारची सभा घेताय, तुम्ही रॅली काढता आहे, तिथे विमान शो होत आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या मानसिकतेत आहे? आम्हाला एका इकडे राष्ट्रीय धार्मिकता सांगायची आणि तुमचं राष्ट्रप्रेम मात्र अशाप्रमाणे उघड येत असेल तर ते अतिशय वाईट आहे. यावर तर अमित शहानं बिलकुल माफी मागितलीच पाहिजे. का 2000 पर्यटक असताना तुमचा शिपाई का नव्हता? एक शिपाई जरी असता तर दोघांना मारलं असतं कदाचित, पण ते करू शकले नाही तुम्ही. त्याची थोडीशी तुम्हाला त्याचं शरमही वाटत नाही, माफी मागायची तयारी करत नाही, तर हे देशासाठी फार वाईट आहे. म्हणजे लोक भाजपकडे फार राष्ट्रीयत्व भावना जपणारी पार्टी म्हणून पाहतं आणि त्यांचे लोक जर असे वागत असेल तर चुकीचं आहे.
अशा प्रकारे बच्चू कडू हे राज्य सरकार आणि युद्धावरून केंद्र सरकार अशा दोन्ही सरकारविरोधात आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. आता बच्चू कडू या मंत्र्यांच्या घराबाहेर जाऊन आंदोलन करतात का? त्यावेळी काय घडतं? सरकार त्या आधीच काही ठोस पावलं उचलतं का? आणि उपोषणादरम्यान काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आक्रमक झालेले बच्चू कडू आणि कर्जमाफीचा मुद्दा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.